हा आहे लाल रताळ्यांचा वेल. तर रताळी खाणे खूप फायदेशीर असतात आपल्या शरीरासाठी आणि रताळी नेहमी सकाळच्या वेळी खावेत. आता ही जी रताळी आहेत ती आपण का खायची, तर रताळी अँटीऑक्सिडंट असतात, शिवाय त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाणही भरपूर असतं आणि त्यामुळं आपल्या शरीराला हे खाणं अतिशय गरजेचं किंवा फायदेशीर आहे आणि म्हणून आपण हे रताळी खातो. तर रताळे आपण वेगवेगळ्या प्रकारे खातो. रताळ्यांचा किस करतो, रताळी उकडून खातो, रताळ्यांच्या घाऱ्या बनवतो. तर आपण आज जे रताळ्याचा प्रकार बघणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला *रताळ्याची पुरण पोळी* आणि पुरण भरून केलेला तिखट पराठा असे दोन पदार्थ मी तुम्हाला या ठिकाणी आज दाखवणार आहे. चला तर वळूया आपण आपल्या रेसिपी. रताळ्याच्या पुरणपोळ्या करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो रताळी स्वच्छ धुवून बिना पाण्याची कुकरमध्ये वाफवून घेतलेली आहेत. आता ह्या रताळ्यांच्या आपण साली काढून स्मॅश करून घेऊया. बघा, आता हे रताळी मी स्मॅश करून घेतलेत आणि त्याच्यामध्येच अर्धी वाटी रवा तुपावर भाजून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकायचं चिमूटभर मीठ आणि एक वाटी गूळ आणि हे आपण आता परतून घ्यायचं. आपण जसं पुरण परततो नेहमी त्याप्रमाणे हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान मिक्स करायचं आणि परतून घ्यायचं. पुरण परततो त्याप्रमाणे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा, आता हे आपलं पुरण परतून झालेलं आहे. त्यासाठी मला 3 ते 4 मिनटं लागली. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालणार आहे आणि सुंठ पावडर घालणार आहे. थोडंसं तूप आपण ॲड करूया इथं आणि सुंठ पावडर आणि एकदा हलवून घेऊया याला. हे आपलं पुरण तयार झालेलं आहे. थोडी सुंठ पावडर ॲड केली आपण आणि हे छान आपण मिक्स करून घ्यायचं. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये एकाला गोड आवडतं तर एकाला तिखट आवडतं. मग मी काय केलं आहे, मगाशी शिजवलेले जे रताळे होते त्यातलेच 2 रताळे स्मॅश करून बाजूला ठेवलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण तिखट पराठाही आपण त्याचा बनवू शकतो. हे बघा, मी इथं 2 रताळे त्यातलेच बाजूला काढले, त्याच्यामध्ये थोडंसं आलं किसून घातलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये घालणार आहे आता लाल तिखट, मीठ, थोडंसं तूप, हळद, कसुरी मेथी, हे सगळं आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करूयात.
हे बघा, आपण इथं थोडीशी हळद घालणार आहे, नंतर लाल तिखट घालणार आहे, त्याच्यानंतर थोडी जाईल आपली इथं कसुरी मेथी आणि आपण मीठ आणि थोडंसं तूप, आणि हे आपण छान मिक्स करून घेऊया. आणि ह्याचंही पुरण भरून आपल्याला छान तिखट पराठा तयार करता येईल. त्यासाठी मी कणकेचा छोटा उंडा घेतलेला आहे. आता कडेला आपण पातळ करायचं आणि मध्ये जाड ठेवायचं पुरण भरण्यापूर्वी. याच्यामध्ये आपण पुरण भरून घेऊया. कणकेपेक्षा थोडं जास्त मी इथं पुरण घेतलेलं आहे बघा. हे पुरण आपण ह्याच्यामध्ये भरूया. पुरण पण एकदम छान झालेलं आहे. रवा घातल्यामुळे त्याला बाइंडिंग छान येतं पुरणाला. हे बघा, आता उंडा बंद करताना असं आपण बंद करायचा, म्हणजे एका ठिकाणी कणिक जास्त होत नाही. आणि मग ह्याचं गोल करून घ्यायचं. असं केलं की कडेपर्यंत पुरण आपलं छान जातं आणि एका बाजूला कणिक जास्त कमी होत नाही. त्याची आपण पोळी लाटूया. पोळी लाटताना पण मध्ये पहिल्यांदा आपण लाटणं ठेवायचं आणि पुढे सरकवायचं की जेणेकरून पुरण जे आहे ते कडेपर्यंत आपलं गेलं पाहिजे. आणि अशी आपण गोल गोल फिरवत नेहमीची पुरणपोळी जशी लाटतो त्या पद्धतीने ही पोळी आपण लाटून घेणार आहे. उलटी पालटी करत आपण लाटायची. बघा, कडेपर्यंत पुरण जातंय असं. एक आगळा वेगळा प्रकार तुम्ही पण नक्की करून पहा. दोन्ही बाजूने आपण उलटी पालटी करून लाटली की कणकेची थिकनेस दोन्ही बाजूला सारखी राहते, नाही तर एका बाजूने पोळी चपातीसारखी होते आणि एका बाजूने पातळ होते. हे बघा, पोळी अशी आपली लाटून तयार झालेली आहे. पुरण पण सगळीकडे सारखं पसरलेलं आहे. आता आपण ही शेकून घेऊया. थोडंसं कडेने मी तेल सोडते. घाऱ्या तर आपण रताळ्याच्या नेहमीच करतो, पण हा आगळा वेगळा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
अशी छान खरपूस दोन्ही बाजूने आपण ही भाजून घ्यायची. बघा, आपली ही छान अशी रताळ्याची पोळी तयार झाली. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या तयार करून घ्यायच्या. गरम दुधाबरोबर ही पोळी खायला खूप छान लागते. पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. मी घेतलेल्या मेजरमेंटमध्ये एवढ्या आपल्या 10 पोळ्या तयार झालेल्या आहेत. ही पोळी जर आपण तोडून पाहिली तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पुरण जे आहे ते एकदम कडेपर्यंत गेलेलं दिसतंय आणि शिवाय पोळी पण एकदम पातळ आणि थिन झालेली आहे अशी. आता ही पोळी दुधाबरोबर खायला छान लागते. ह्याच्यावर तुपाची धार टाकलेली आहे आणि दुधाबरोबर ही पोळी एकदम छान लागते. त्याच्यानंतर मी पराठाही तुम्हाला सांगितला होता इथं, तर हे 2 पराठे मी मोठे बनवलेले आहेत. हे पण एकदम लुसलुशीत मऊ आणि छान पुरण असणारे तयार झाले आहेत. दही आणि हळदीच्या लोणच्याबरोबर हे पराठे छान लागतात. तर असेच तुम्ही दोन्हीपैकी कुठलाही प्रकार आवडेल किंवा दोन्ही प्रकार एकाच वेळी करून पाहिले तरी चालतील. चवीला एकदम छान लागतं आणि रताळी हे पोषक असतात, रताळी खाल्लेली चांगली असतात, त्यामुळे हे तुम्ही नक्की करून पहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.